नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात देवदेवतांचा वास असल्यास संकेत देणाऱ्या गोष्टी. हे संकेत सांगतात की देव दररोज तुमच्या घरी येतात. अशी लक्षणे दिसली तर समजा लवकरच तुमचे नशीब बदलणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांची कोणत्या ना कोणत्या देवतेवर श्रद्धा असते आणि त्या देवतेची आपण रोज भक्तिभावाने पूजा आणि साधना करत असतो आणि कधी कधी साधनेचे फळ आपल्याला मिळते आणि देव आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्या घरात देवदेवता वास्तव करू लागतात. जेव्हा तुमच्या घरामध्ये देवी देवता वास करू लागतात तेव्हा हा वास हा अदृश्य स्वरूपाचा असतो, म्हणजेच ते आपल्याला दिसत नाहीत, पण आपल्याला या देवतेकडून काही संकेत मिळत असतात. ते आज आम्ही अशाच काही संकेताबद्दल सांगणार आहोत. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच भल्या पहाटे जर तुम्हाला शरीरात काही कंपन जाणवत असेल आणि शरीर थोडे थरथर कापत असेल तर हे सर्वात मोठे संकेत आहे की आपल्या घरात देवी देवतांचा वास असल्याचा आणि त्याच्या कृपेने आता सर्व काही शुभ मंगलमय होणार आहे. कधी कधी सूर्यास्ताच्या वेळीही अशा प्रकारची कंपने काहींना जाणवतात. या दोन काळात म्हणजेच सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन्ही वेळी जर तुम्हाला तुमच्या शरीरात कंपन जाणवत असतील तर ते तुमच्या घरी देवी देवतांच्या वास्तव्याचे सर्वात मोठे संकेत आहेत. अनेकदा आपल्या भविष्यातील घटनांबद्दल जाणीव असते की ही गोष्ट आता घडणार आहे. अनेकांचा असा अंदाज असतो आणि काहींचा हा अंदाज खरा देखील ठरतो. जर तुम्हाला देखील या भविष्यातील घटनांचा अंदाज लावू शकत असल्यास त्यामुळे देवी देवतांच्या कृपेने तुम्हालाही दैवी शक्ती प्राप्त झाल्याचे हे एक संकेत आहेत. आणखी एक सर्वात मोठे संकेत म्हणजे तुमच्या घरावर कितीही मोठी संकट आली तरी आणि संकटाच्या वेळी तुमची देवावरील श्रद्धा आणि विश्वास कमी होत नसेल तर हे सुद्धा खूप मोठे संकेत आहेत की तर ही बुद्धी आणि ज्ञान तुम्हाला त्या देवतांनी दिलेली आहे. तसेच तुमच्या घरात वाद आणि भांडणे असतील तर ही भांडणे आणि वाद संपून तुमच्यामध्ये नंतर प्रेम वाढत असेल तर समजून जा की तुमच्या घरात देवतांचा वास आहे.
अनेकांना स्वप्नात एखादी छोटीशी सुंदर मुलगी दिसते, जणू ती महालक्ष्मीचे वास्तविक रूप आहे. तुमच्या स्वप्नात अशी एक लहान मुलगी, तुमच्या स्वप्नात अशा छोट्याशा मुलीचे वारंवार दर्शन होत असेल तर हा सुद्धा शुभ संकेत आहे की देवतांची देवी देवतांची कृपा तुमच्यावर होत आहे. आपल्या घरामध्ये एक प्रकारचं विशिष्ट असं सुगंध निर्माण होत असेल, परंतु तुमच्या कुटुंबात तुमच्या अंगणात फुलांची कोणतीही झाडे नसतील किंवा फुलांची झाडे आहेत पण ती सुगंधित नसतील, मात्र जर तुम्हाला एक प्रकारचा मनमोहक, मनाला मोहन टाकणारा सुगंध तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घराच्या आसपास जर जाणवत असेल तर हा सुद्धा संकेत असतो. देवी देवतांचे आपल्या घरातील वास्तव्याचा आणि यातील शेवटचा संकेत म्हणजे गृहिणी तिचा तिच्या स्वयंपाकघरात जे काही शिजवते ते चवदार, भूक वाढवणारे असेल, त्यामुळे माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न झाली आहे. समजून घ्या की आपल्या घरी देवी देवतांचा वास नक्कीच आहे. श्री स्वामी समर्थ.